शिरपूर येथील पळासनेरच्या जंगलामध्ये पैशाचा पाऊस पाडून देतो असं खोटं सांगत दीड लाख रुपयाहून अधिकची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या दरम्यान आरोपीने पैसे परत न देता बंदुकीतून दोन राऊंड फायर केल्याचे देखील उघडकीस आले आहे या घटनेतील चौघा आरोपींच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आणि सांगवी मध्य प्रदेश येथून देखील आवळल्या आहेत सांगवी पोलिस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या दोघा जणांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगितल्यानंतर मध्य प्रदेश येथील चौघांनी पैसे पाडून देण्याच्या बदल्यात दीड लाख रुपये देणार असा व्यवहार ठरल्यानंतर पैसे न पडल्याने दिलेले दीड लाख रुपये परत मागितले परंतु संबंधितांनी ते पैसे देण्यास नकार दिला आणि त्या दरम्यान त्यांच्यात झालेल्या झटापटीत दोन फायर बंदुकीतून देखील झाडण्यात आले आहेत या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास करून मध्य प्रदेश येथून चौघांच्या मुसक्या आवळल्या असून यातील सांगवी येथील पैसे पाडून देण्याचा आमिष दाखवणाऱ्या दोघांविरोधात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे या संदर्भात धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषदेत या घटनेची माहिती दिली सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमध्ये हे त्या आमिषाला बळी पडून पळासने त्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली त्याच्यानुसार त्यांनी दीड लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की दीड लाख रुपये द्या आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा जे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी त्यांची त्यांनी मागणी केली त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बराणपूर मध्य प्रदेश रतीलाल गणपत तायडे वय पन्नास बराणपूर अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधनं अटक केलेली आहे याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे यांच्याकडनं ज्या पेपरमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केलेले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत गुलजारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी स्थानिक पुणे शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे